आर सी सी आणि कोकणातला चिरा, मजबूत बांधकाम. हे बघा, चिरेबंदी बांधकाम. नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. घर बांधणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि खास करून गावाकडे कोकणामध्ये जर घर बांधायचं असेल तर खूप साऱ्या गोष्टी बघाव्या लागतात. कारण म्हणजे आपल्याकडचं वास्तूशास्त्र जरी आपण म्हटलं तरी आपल्याकडे कोकणामध्ये सहा महिने पाऊस असतो. म्हणजे सहा महिने इतर ऋतू म्हणजे उन्हाळा आणि हिवाळा आणि सहा महिने पाऊस अशी परिस्थिती असते. तर अशा पावसामध्ये आपलं घर कसं टिकून राहील किंवा कशा प्रकारे त्याचं बांधकाम असावं, कशा प्रकारे इथल्या परिस्थितीला अनुसरून म्हणजे इथले रीतिरिवाज बाकीच्या गोष्टी सर्व अनुसरून कशा प्रकारे घर बांधायचं, तर आजच्या एपिसोडमध्ये आपण असंच गायडन्स घ्यायला चाललो आहे. आणि आता आपण भेटणार आहोत बांधकाम व्यावसायिक manoj raut यांना आणि त्यांच्या त्यांचं एक घर चालू आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण अधिक माहिती घेऊया कशा प्रकारे घराचं बांधकाम करतात, कशा प्रकारे बांधकाम करताना कुठच्या कुठच्या गोष्टीची म्हणजे काळजी घ्यायची. तर आता आपण त्यांच्या साईटवरती जाणार आहोत आणि ही साईट आहे निरोम येथे, निरोम तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग येथे त्यांचं घराचं बांधकाम चालू आहे. तर आता आपण बा पाहूया त्या ठिकाणी क- कशा प्रकारे बांधकाम करता येते आणि कशा प्रकारे बांधकाम करायचं असतं ते सुद्धा त्यांच्याकडून समजून घेऊया. तर आता आपण त्यांच्या साईटवरती जाऊया. तर आता आपण पोचलो आहे निरोम येथे आणि या ठिकाणी आपण डायरेक्ट साईटवरच आहोत. कशा प्रकारे घराचं बांधकाम चालू आहे ते बघूया आणि अजून मार्गदर्शन घेऊया. हे बघा, हे घर चालू आहे सध्या आणि ह्या घराची पहिली स्टेज म्हणजे सुरुवातीला कसं पायाबिया तयार केला त्याचा पण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पुढे जाऊन. हे बघा, हे इथे आर सी सी बांधकाम आहे. आर सी सी आणि कोकणातला चिरा, मजबूत बांधकाम. हे बघा, चिरेबंदी बांधकाम आहे आणि सध्यांचं सेंटरिंगचं काम चालू आहे, लेंटरचं. तर आत्ता आपण इथे आलो आहे या साईटवरती, निरोम येथील साईट, त्यांच्या गावातली साईट आणि हे आहेत manoj raut. आणि यांना तुम्ही आपल्या चॅनलवरती म्हणजे अनेक व्हिडिओमध्ये बघितलं असेल, पण ते स्वतः काय करतात तर स्वतः ते बॅ म्हणजे बांधकामामध्ये काम करतात, म्हणजे कन्स्ट्रक्शनमध्ये. तर आपण आता त्यांची पूर्ण परिचय घेऊया आणि त्यांच्याकडून माहिती घेऊया की घराबद्दल काय काय करायचं, म्हणजे घर कसं बांधायचं किंवा घर बांधताना काय काळजी घ्यायची. तर नमस्कार.
नमस्कार.
हां, तर पहिला तुमचा परिचय द्या, तुम्ही काय करता, किती वर्ष तुम्ही बांधकाम क्षेत्रामध्ये काम करता असं.
मी बांधकाम क्षेत्रामध्ये ब्याण्णव सालपासून हा बांधकाम क्षेत्राच्या व्यवसायात आहे.
ओके.
काही मी गव्हर्मेंटचीसुद्धा पोटटेका म्हणून काम केलेले आहेत, रस्त्यांची केलेली आहेत, इमारतींची केलेली आहेत.
ओके. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर प्रायव्हेट ही घरा बंगल्यांची, कौलारू घरं असतील, पत्र्याची घरं असतील, स्लॅबची असतील, बंगलो असेल, ही ह्या व्यवसायात मी आज ब्याण्णव सालपासून आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
तर
कोकणामध्ये घर बांधताना काय काय पॉईंट, म्हणजे कारण घरं तर सगळेच बांधतात पण नंतर समस्या लक्षात येतात लोकांचे की अरे हे प्रॉब्लेम येते, मग तुमच्या हिशोबाने कोकणात घर बांधताना काय विशेष काळजी घ्यावी लागते?
कोकणामध्ये किंवा कुठल्याही स्थिती कुठल्याही भागामध्ये घर बांधतेवेळी त्या जमिनीचा जमिनीची क्वालिटी कशी आहे, एक कोकणामध्ये दोन तऱ्हेच्या जागा येतात.
हम्म. हम्म. मजबूती कशी आहे? हां हां
एक तर म्हणजे काही ठिकाणी पाणथळी जागा येते, काही ठिकाणी खडकाळ जागा येते.
हां हं, हं.
मग आपल्या सध्या भा या भागामध्ये भूकंपाचे धक्के बसतात.
हं, हं, हं. ओके.
भूकंपाचे धक्के बस बसत असतील तर त्या भविष्यामध्ये एखाद्याचं घर करायचं झालं तर ते बांधकाम आधी तळामध्ये, चरीमध्ये, पाव्यामध्ये, आतमध्ये, खालती जमिनीमध्ये भूकंप विरोधी बांधकाम व्हावं लागतं.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
भूकंप विरोधी बांधकाम म्हणजे काय, तर चरी खोदाई झाल्याच्या नंतर त्या चरीमध्ये एक पी सी सी करून बेड कॉन्क्रीट करायचं असतं.
हं. हं. हं, हं.
बेड कॉन्क्रीट केल्याच्या नंतर त्या चरीमध्ये डबल दगडाने, म्हणजे एक अत्रस दगड, उभा दगड, एक आडवा दगड, अशा स्थितीने उलटसुलट दग दगडाची बांधकाम करून एक दो तीन लेवलपर्यंत हे डबल थराच्या बांधकामाने करायचं असतं.
हं. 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 हं, हं.
म्हणजे काय की जर एखादा भूकंपाचा धक्का बसला तर ते बांधकाम जे असतं ते बांधकाम हलू नये.
हं, हं. हं. ते हलू नये.
एक दगड जर हलला तर दुसरा दगड त्याला बॅलन्स करायला पाहिजे.
हं. बरोबर. आणि धक्के बसतच असतात मध्ये मध्ये.
त्याच्या धक्के बसतच असतात.
हां, बरोबर. हं.
म्हणजे काय, एक पूर्वीची म्हण आहे, ज्याचा पावा मजबूत त्याचं सगळं मजबूत.
हं. बरोबर.
मुळातच त्या घ घराचा जर पावा मजबूत नसेल तर त्याला कोणत्याही तऱ्हेची बेस नाही.
हं. बरोबर.
पावा जर मजबूत असेल तर भविष्यामध्ये एखाद्या घ घर मालकाला वाटलं की आपण पहिल्या स्तराचं किंवा पहिल्या एक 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 वन प्लस करायचं किंवा दोन मध्ये टू प्लस काय थ्री प्लस करा, म्हणजे दो एक मधला, दोन मधला, तीन मधला, चार मधले जरी भविष्यात त्याला जरी करावे वाटले तर त्याला एक समस्या नाही पाहिजे की आपला पावा मजबूत नाही तर नाही तर मी केलं असतं.
हं. हं. वन प्लस वन करायचं असेल. वन प्लस टू करायचं. हां हां. हं. हं. बरोबर बरोबर.
म्हणूनच काय मी बांधकाम व्यवसाय करते, मी एक काळजी घेतो की पहिला आधी त्या घराचा पावा हा मजबूत करतो.
हं, हं. बरोबर.
पावा मजबूत झाला तरच सगळं मजबूत असतं.
हं, हं.
मग तर त्याच्यानंतर एक जमीनला पाव्याच्या लेवलला बांधकाम आल्याच्या नंतर एक लोड बेरिंग करतो, म्हणजे लेंटर लेंटरचं एक लोड बेरिंग करतो, रिंग फिरवतो.
हं. हं, हं. एक रिंग फिरवता. ओके.
ती ली रिंग की दहा एम एममध्ये ती रिंग बांधायची असते आणि त्याला जे रिंग बसवायची असतात ते एक पाच इंचावरती बसवायचे असतात आणि त्या बॉक्स करून त्याच्यामध्ये ते कॉन्क्रीट ओतायचं असतं.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं.
त्याच्यानंतर सात फुटाला बांधकाम गेल्याच्या नंतर ह्या चालू ही सात फुटाची लोड बेरिंगची रिंग आहे.
ही आता ही चालू रिंग आहे ती. ओके.
त्या लोड बेरिंगच्या रिंगमध्ये त्याला बाहेरच्या दरवाज्यावरती किंवा विंडोवरती लॉक सज्जा.
हं. सज्जा सज्जा देणं.
आता तुम्हाला दिसेल की एखाद्याला घर करायचं झालं की आधी मुळामध्ये आधी त्याला vastushatra असावं लागतं.
हां. हं. बरोबर.
वास्तुशास्त्रामध्ये दोन भाग येतात.
हं, हं.
एक भाग येतो तो म्हणजे वास्तूमध्ये दोन भाग येतात आपल्या हिंदू धर्मामध्ये, अध्यात्म आणि विज्ञान.
हं. हं. बरोबर.
अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून घराची बांधणी करायची असते.
बरोबर.
तर बांधणी कशी, तर चारी दिशेने
हं. हं, हं.
एक सूर्यप्रकाश धरा, त्याच्यामध्ये विज्ञानाचा भाग धरला तर जे सूर्य उगवतो तो आपल्या त्या वास्तूमध्ये घरामध्ये प्रवेश करायला पाहिजे.
हं, हं. हं.
सूर्याची किरण ही घराच्या आतमध्ये यायला पाहिजे.
किरण, बरोबर. हं.
म्हणजेच काय, त्या घरात जर एखादी व्यक्ती असेल त्याच्याही अंगावरती किंवा शरीरावरती सूर्यकिरणाची, सूर्यकिरणामध्ये अनेक जीवनसत्व आहेत, बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, विज्ञानाचा भाग आहे.
हं. हं. बरोबर. हं, हं.
तर सूर्यकिरण जसा सूर्य फिरेल तसतसं घरामध्ये ते सूर्यकिरण यायला पाहिजे.
बरोबर. उत्तरायण दक्षिणायन याचं.
उत्तरायण दक्षिणायन मग कुठल्याही दिशेला सूर्य फिरू दे, चारही दिशेला ज्या गोल सूर्य फिरतो पृथ्वीभोवती त्या सूर्य भो फिरतेवेळी चारही बाजूने सूर्यकिरण ही घरामध्ये यायला पाहिजे, त्याला विज्ञान म्हणतात.
हं. बरं. बरोबर. बरोबर.
आणि अध्यात्माचं झालं तर अध्यात्मामध्ये दुसरी गोष्ट किचन हा जर तुम्ही बघाल तर आपल्या हिंदू धर्मामध्ये किचन हा अग्नेय दिशेला यायला पाहिजे.
हं. हं. आग्नेय दिशेला, अग्नीची दिशा, बरोबर. हं.
हा आता त्या ह्या रूममध्ये जे बांधणार आहे ही अग्नीची दिशा, या अग्नीच्या दिशेमध्ये पूर्व दिशेला पूर्व दिशा करून हा इथे किचन ओटा बांधायचा
हं. बरोबर. ही पूर्व आहे ते समोर, बरोबर. हं, हं. ओके. म्हणजे पूर्ण वास्तुशास्त्रानुसार ब- बरोबर.
वास्तुशास्त्रानुसार.
हं.
त्याच्यानंतर आहे ही ईशान्य दिशा.
हं.
आमच्या या भागामध्ये गणपती गणपती जर बसवायचा झाला तर आमच्या ह्या इकडच्या ह्या गावामध्ये
हं. हं.
हॉलमध्ये गणपती बसवतात.
बरोबर.
म्हणजे हॉलमध्ये बसवायचं झालं तर ही ईशान्य दिशा, ही ईशान्य दिशा, या ईशान्य दिशेला संपूर्ण हा ह्या ह्या वास्तूमध्ये ह्या ठिकाणी गणपतीची मांडणी करणार.
ही ओके. बरोबर. हं. स्थापना मा- बरोबर. ओके.
हा, त्याच्यानंतर हा जो भाग झाला हा आता भाग आहे पश्चिमेचा, हा घराचा पश्चिमेला फुटा आहे.
हं. हं. बरोबर. हं. हं.
मग पश्चिमेचा फुटा असल्याच्या नंतर ती वास्तू ठेव कशी ठेवायची, तर हा नैऋत्य दिशा, नैऋत्य दिशेला हा बेडरूम घरा हा नऊ बाय दहाचा बेडरूम आहे, दहाचा.
हं. हं. ओके. हा किती बाय कितीचा बेडरूम आहे? नऊ बाय दहाचा बेडरूम आहे. नाही, टोटल घर किती बाय कितीचं आहे पहिलं?
हे एकोणतीस बाय हा जो चौक दिसतो तुम्हाला संपूर्ण पावा हा दिसतो एकोणतीस बाय तेहतीसचा आहे.
हां. हां. ओके.
त्याच्यामध्ये सुद्धा विषम संख्या व्हावी लागते, सम विषम संख्येने.
बरोबर. समसंख्या नाही, विषम संख्या. हं,
दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे जो घराचा कर्ता करविता असतो त्याचा मास्टर बेडरूम हा नैऋत्य दिशेला असावा लागतो, असं वास्तुशास्त्रात म्हटलेलं आहे.
हं. बरोबर.
त्यानुसार हा वास्तुशास्त्रामध्ये नैऋत्येला हा बेडरूम ठेवलेला आहे,
ओके. हा किती? नऊ बाय नऊ बाय दहाचा.
नऊ बाय दहाचा आहे.
ओके. आणि हॉल?
त्या हॉल हा वीस बाय अठरा बाय वीसचा आहे, म्हणजे मोठा प्रशस्त बेड, कारण वीसचा, कारण का गणपतीच्या वेळी ह्या भागामध्ये सार्वजनिक आरती होतात, भजनं होतात, म्हणजे प्रशस्त जागा मिळायला पाहिजे म्हणून हा मोठा बेडरूम हॉल ठेवलेला आहे.
हा हॉल. ओके. बरोबर. अठरा बाय वीसचा हॉल आहे. बरोबर. हं. हं. पूर्ण वाडीतील गावातील. बरोबर. बरोबर. मग सर्व टाईपचे सांस्कृतिक कार्यक्रम आपले होऊ शकतात घरातले.
हा, त्याच्यानंतर हा एक बेडरूम आहे.
बरोबर.
हा ही जी वास्तू आहे ही थ्री बी एच के आहे.
हं. Okay, three B H K.
Three B H K नऊ बाय दहा.
हा बेडरूम किती बाय किती आहे? नऊ बाय दहा पण. ओके,
हा
म्हणजे तीन बेडरूम, हॉल, किचन असं.
हा एक बेडरूम आहे अटॅच.
हं. ओके, हा एक बेडरूम आहे. हं, हं.
हा याच्या विंडो ह्या चार बाय चारच्या आहेत.
बरोबर.
म्हणजे इकडे जरी सूर्य आला तरी तो सूर्याची किरण घरामध्ये यायला पाहिजे.
हं. बरोबर
पूर्वेच्या दिशेला उगवल्यानंतर सूर्यकिरण आतमध्ये यायला पाहिजे.
बरोबर. आणि हा म्हणजे हा बेडरूम करण्याचं म्हणजे कारण काय की म्हणजे आजारी व्यक्ती किंवा असं कोण असेल तर त्यांना बरं पडतं.
हा, ईशान्य दिशेला.
हां, स्त्रियांसाठी, आजारी व्यक्तींसाठी.
हा हा नाही ना, हा हा जो बेडरूम आहे तो कुठल्याही व्यक्तीला चालतो, म्हणजे सर्वसामान्य इतर.
बरोबर. मग ओके ओके, असं काय ना. हां, नाही तो तुम्ही बोलला ते पहिला बेडरूम हां करता का व्यक्ती आहे त्याच्यासाठी.
हा तो घराचा करता करिता जो मेन प्रमुख असतो त्याने त्या वास्तूत
हां, आणि बाकी बेडरूममध्ये कोणी राहू शकतं.
कोणी राहू शकतं.
ओके, हां हां. तर अशा प्रकारे रचना आहे. तीन तीन बेडरूमचं घर आहे.
हा
हा हा बेडरूम किती आहे? नऊ बाय दहा.
हा नऊ बाय दहा
ओके, तर तिन्ही बेडरूमची साईज सेम आहे.
सेम.
आणि किचनची साईज काय आहे आपली?
किचन हा नऊ बाय तेरा आहे,
नऊ बाय तेरा. आणि मागे त्याच्या मागे हां हां, म्हणजे तेवढंच घर आहे सध्या.
त्याच्या मागे नाही आहे सध्याच्या प्लॅनमध्ये.
हां, म्हणजे भविष्यात पडवी पण होऊ शकते एखाद्या एक्स्ट्रा कामासाठी.
हा
बरोबर.
त्याच्यानंतर ही जी दिशा ही वायव्य दिशा, वास्तुशास्त्रानुसार वायव्य दिशेला हा जो टॉयलेट बाथरूम येणार तो ह्या वायव्य दिशेला बांधकाम करणार आता.
हम्म. ओके. हम्म. हम्म, हम्म. हो, त्याची एंट्री असेल.
ही ती इथून एंट्री, इथून हे आता बांधकाम करणार आहे, ते ह्या चौतऱ्याच्या बाहेर आहे
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके, चौक चौक चौतराच्या चौकात पकडला नाही ते. बरोबर.
नाही.
हम्म.
त्याच्यानंतर हा सहा बाय अठराचा पोर्च,
हम्म, हम्म.
म्हणजे अर्थात आपण बाल्कनी म्हणतो
हम्म. ओके, हे पूर्ण आर सी सी बांधकाम आहे ते.
आहे, हा एक आहे. हा हे म्हणजे अट्रॅक्टिव्ह दिसायला पाहिजे त्याच्यासाठी हा
हम्म. हम्म. आणि म्हणजे बाहेर बसायला बसून मस्तपैकी हां हवेशीर म्हणून बसू शकतो.
हा हा हवेशीर माणूस बसू शकतो.
आणि समोरच रस्ता असल्यामुळे त्याचं म्हणजे म्हणजे या घराला म्हणतात ना गेटअप पण येईल त्याच्यामुळे. बरोबर
गेटअप आणि एक पूर्वीचं म्हण आहे की घरासमोर एक पायवाट असावी.
बरोबर. हम्म.
पायवाट असावी म्हणजे चाला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी एक समोर असावा.
ओके.
आणि योगायोगाने हा रस्ता पण मुख्य रस्ता जो आहे हा कणकवली देवगड रस्ता, या देवगड रस्त्याला लागूनच हे समोरासमोर त्याची दिशा धरलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म. घर आहे. ओके, तुम्ही आतापर्यंत अंदाजे किती घरं बांधलीत? मी स्वतः
आतापर्यंत जवळजवळ तीस ते पस्तीस पस्तीस एक छत्तीस घरं आहे.
छत्तीस घरापर्यंत तुम्ही बांधला, प्लस तुम्ही इतर कामं पण घेता.
हो हो मग ती हो हो मग कौलारू वस्तू पत्र्याची असतील,
हां, बरोबर. ओके. हां,
स्लॅबची असतील. खरं म्हणजे वा आपल्या कोकणाच्या संस्कृतीप्रमाणे हे कोकणामध्ये कौलारूच घर असावं पाहिजे.
बरोबर, पावसाच्या हिशोबाने.
पण सध्याच्या काळामध्ये आता स्लॅब लोक कशाला घालायला लागले की ह्या को कोकणामध्ये माकडांचा उपद्रव जास्त झालेला आहे आणि वरती माकडं घरावरती फिरतात किंवा क कौलं विस्कटतात किंवा पा पाडतात, त्याच्यासाठी आता लोक स्लॅबचा वापर करतात.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. मेंटेनन्सचा. हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
आणि आता कसं आहे म्हणजे सध्या कोकणात आता म्हणजे लोक म्हणजे लॉकडाऊनपासून तर खूपच लोकांची मेंटॅलिटी बदलली.
हां,
पूर्वी लोक गावी घर कशाला असं म्हणायचे, आता लोकांना लगा- प्रत्येकाला आपलं गाव असावं, घर असावं वाटतं.
आता काय आलं की भ- भविष्य लोकांना समजायला लागलं.
हां. हम्म.
आपण ज्या ठिकाणी आहोत, एक पूर्वीची म्हण होती, लंकेला सो सोन्याच्या विटी असतील पण आपला जन्मदाता मूळ गाव आहे, घर आहे, ते घरामध्ये आपली हक्काची वास्तू पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर बरोबर.
हे ब्याण्णवच्या दंगलीनंतर, कालच्या आलेल्या अठरा एकोणीसच्या को कोरोनानंतर लोकांना वाटायला लागले आपल्या गावामध्ये घर पाहिजे.
हम्म. कोरोनानंतर. बरोबर.
नोकरी धंद्यानिमित्त जरी उद्या नोकरी धंदा जरी गेला तरी गावामध्ये आपली जमीन जागा आणि घर पाहिजे.
बरोबर बरोबर. आणि आता त्यामुळे पुन्हा लोक आपल्या वळायला लागले.
लोक गावाकडे वळायला लागली.
बरोबर, चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही जर म्हणजे आता तुम्ही या क्षेत्रात काम करता, जर कोणाला मार्गदर्शन करायचं असेल किंवा तुमच्याकडून कोणाला काम करून घ्यायचं असेल, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्वद एकवीस त्र्याऐंशी एकसष्ट पन्नास आणि दुसरा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन झिरो बहात्तर सातशे पासष्ट.
ओके. ओके. आणि म्हणजे रेंज तुम्ही व्हॉट्सअपवर कॉल करू शकता किंवा म्हणजे रेंजचा थोडा इश्यू असल्यामुळे व्हॉट्सअपवर मेसेज, हां, मग मग तुम्ही कॉन्टॅक्ट कराल त्यांना.
रेंजच्या असल्यामुळे आम वायफाय कॉ व्हॉट्सअप मेसेज करू शकता, व्हॉट्सअप कॉल करू शकता. हो,
ओके. तर अशा प्रकारे manoj raut यांनी सुंदर माहिती दिली. आणि अजून काही म्हणजे का पॉईंट आहेत जे लोकांना शेअर करायचे आहेत की ज्यांना घरं बांधायची आहेत त्यांनी काय काय लक्ष द्यावं, म्हणजे कसं काय असं?
लक्ष द्यावं म्हणजे मुळामध्ये मी सांगितलं हे वास्तुशास्त्रानुसारच घर असावं,
बरोबर, जेणेकरून नंतर त्रास होऊ नये कुठच्या गोष्टीचा.
नंतर त्रास होणे.
आणि vastushatra हे आपले हां विज्ञ
मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे वास्तूला अध्यात्मामध्ये विज्ञान आलेलं आहे.
बरोबर, विज्ञानाची जोड असल्यामुळे आ- आपलं vastushatra बरोबर आहे.
विज्ञानाची जोड असली तरच सर्व होतं.
हां, बरोबर आहे. हां, म्हणजे अंधश्रद्धा नसून ती विज्ञ वै विज्ञान आहे त्याच्यामागे.
विज्ञान आहे त्याच्यात
हवा, पाणी, सर सर्व म्हणजे पूर्ण सहा महिने पाऊस असतो, ते पण आपल्याकडे एक प्रॉब्लेम आहे.
सगळं, सर्व काही. सहा महिने पाऊस असतो, सहा महिने उन्हाळा असतो.
हम्म. हम्म.
च्या म्हणजे आता जर थ मोसम बघितला तर दिवसेंदिवस बदलत चाललेले आहे.
बरोबर.
थंडीचा काळ हा जवळजवळ होणाऱ्या बदलांमुळे थंडी ही आपल्या कोकणामधून असेल किंवा ह्याच्यामधून असेल तर हळूहळू कमी होत चाललेली आहे, गायब होत चाललेली आहे.
हं. हां. कमी झाले. हां. बरोबर बरोबर बरोबर.
कारण प्रदूषणच आपल्याकडे तसं वाढलेलं आहे.
म्हणजे बरोबर बरोबर.
आणि कोकणामध्ये घर व्हायचं तरी प पर्यावरण म्हणजे घराभोवताली झाडं, झाड म्हणजे काय आपल्याला ऑक्सिजन देतं, दिवसा ऑक्सिजन देतं, प्राणवायू देतं.
आणि प्रत्येक हां. हं. बरोबर बरोबर. बरोबर.
म्हणजे घरा घर बांधल्याच्या नंतर घराभोवताली ही झाडं असायला पाहिजेत, वृक्ष असायला पाहिजेत.
हं, हं. हं, हं. बरोबर. तर तुम्ही सुंदर माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि तुमच्या या म्हणजे व्यवसायाला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुमचा नंबर आपण शेअर केला आहे त्याच्यावर. हां हां हां.
आणि कुठल्याही सा थोडक्यात सांगायचं झालं तर कामगार हा कुशल कामगार असावा लागतो.
बरोबर बरोबर. कारण आपण एकदाच घर बांधतो.
मग तो दगड लावणारा असू दे, मग ह्या व्यवसायामध्ये आता हे आमचे कासले सेंटरिंग काम करणारे आहेत, ते आज जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षे हा सेंटरिंग व्यवसायात आहे.
हां. हां हां हां. बरोबर बरोबर. त्याला त्याला कु
म्हणजे कामगार हा घर बांधतेवेळी कॉन्ट्रॅक्टरकडे हे कुशल कामगार असावा लागतो, शिकाऊ असता कामा नये.
कुशल कामगार असायला. बरोबर बरोबर. आणि एकदाच घर बांधतो त्यामुळे आपण हां.
मा व्यक्ती ही एकदाच घर बांधते, ते घर त्याचं मजबूत व्हायला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
मुळात आधी घराचा पावा मजबूत व्हायला पाहिजे.
बरोबर, जेणेकरून आपण भविष्यात काही करू शकतो.
काही करू शकतो.
बरोबर आहे.
आणि आपल्याकडे चिरा,
भविष्यामध्ये समस्या त्या घरमालकाला वाटली नाही पाहिजे की माझा पावा मजबूत नाही म्हणून माझं घर मजबूत नाही.
बरोबर, हा मेन मुद्दा आहे, कारण नंतर भविष्यात तुम्ही ते पावा चेंज करू शकत नाही.
हा,
एकदा घर तुमचं झालं.
वरती तुम्ही काही करू शकता, कितीही मजले नेऊ शकता, पण घरामध्ये जर पा घराचा पावा मजबूत असेल, त्या पद्धतीने जर बांधकाम असेल तरच ते सगळं काही होऊ शकतं.
हम्म. ओके, तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल राऊत यांनी आपल्या बिजी शेड्यूलमध्ये थोडासा वेळ काढून आपल्याला माहिती दिली आहे.
तर manoj धन्यवाद.
त्यांचं काम चालू आहे, कारण या घराचं म्हणजे बांधकाम लवकर पूर्ण करून मालकांच्या ताब्यात द्यायचं आहे त्यांना लवकरात लवकर. हे घर तुम्ही म्हणजे केव्हा चालू केलं
हा दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती भूमिपूजन केलं.
आणि केव्हापर्यंत पूर्ण होईल? आता केव्हापर्यंत पूर्ण होईल?
एक किमान घर जर बांधकाम व्हायचं असेल तर स्टेप बाय स्टेप बांधकाम व्हावं लागतं.
हां, बरोबर.
आता पावा झाल्याच्या नंतर पावा झाल्याच्या नंतर मातीचा भराव टाकल्याच्या नंतर काही दिवस एक आठ ते दहा दिवस थांबायला पाहिजे घट्ट होण्याचे, म्हणजे स्टेज असते प्रत्येक कामाची.
माती घट्ट होण्यासाठी. बरोबर, हां,
त्याच्यानंतर लेंटर लेवलला गेल्याच्या नंतर सेंटरिंग झाल्याच्या नंतर काही दिवस त्याला पाण्याचा मा मा स्तोत्र पाणी पा बांधकाम म्हटलं की ते पाणी मजबूत पाहिजे.
प्रॉपर पाणी. बरोबर
पाणी जर त्या बांधकामावरती किमान एकवीस दिवस पाणी बसायला पाहिजे तरच बांधकाम हे धा धांदलीमध्ये किंवा स्पीडने व्हायला नाही पाहिजे, स्टेप पाहिजे प्रत्येकात.
बरोबर. हम्म, हम्म. परंतु तुमच्या या म्हणजे स्टेप बाय स्टेप जरी केलं तरी म्हणजे किती दिवसात घर पूर्ण होतं?
सहा महिन्याच्या आत स्लॅबचं घर पूर्ण होतं, कारण स्लॅब घातल्याच्या नंतर एकवीस दिवस सेंटरिंग राहायला पाहिजे आणि एकवीस दिवस त्या स्लॅबवरती पाणी पडायला पाहिजे, मजबूत पाणी पडायला, पाण्याचा साठ व्हायला पाहिजे.
Start to end. बरोबर.
ते पाणी आटता कामा नये, स्लॅबवरचं कंटिन्यू राहायला पाहिजे
म्हणजे तुम्हाला कोणी हां आठ टका म्हणे बरोबर, कंटिन्यू राहायला पाहिजे एकवीस दिवस. बरोबर. ते ते म्हणजे प्रॉपर सिमेंट घट्ट होतं.
प्रॉपर.
हां.
त्या तऱ्हेमध्ये प्रत्येक मापामध्ये सिमेंट, वाळू, खडी ह्याचा स्टेज हा प्रत्येक त्या स्टेजने द्यायला पाहिजे.
हम्म. ओके.
बांधकामामध्ये चार गोणी वाळू असेल तर एक गोणी सिमेंट वापरून त्याचं बांधकाम व्हायला पाहिजे.
बरोबर.
एक सा एक एक गोणी सिमेंट असेल तर तीन गोणी वाळू धरून ते प्लास्टर व्हायला पाहिजे, तरच ते मजबूत होतं.
हम्म. हम्म. मजबूत होतं. बरोबर. म्हणजे प्रमाण हे करायला पाहिजे.
प्रमाण असतं, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रमाण असतं.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर हा जो आता फोर्ससाठी हा पिलर दिलेला आहे हा गोलाकारमध्ये दिलेला आहे, म्हणजे जरा ॲट्रॅक्टिव्ह दिसतो, शोभिवंत दिसतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा आठ इंचाने आहे, आठ इंचाने.
ओके.
त्याच्यामध्ये हा दहा एम एमच्या शिगा आहेत, त्याला रिंग बांधून मजबूत येतं.
ओके, हां. ओके, त्याच्यामुळे मजबूती आहे त्याला. बरोबर. हम्म, हम्म. आता त्यांचं सेंटरिंगचं काम चालू आहे.
त्याच्यामध्ये ही रिंग बांधलेली आहे पिलरसाठी, अशा टाईपची
बरोबर, अशा टाईपचे. मग तुम्हाला म्हणजे आर सी सी बांधकाम करायचं असेल तरी करू शकता. लोड बेरिंग आणि आर सी सी आपल्याकडे दोन प्रकार चालतात ना मोस्टली.
दोन बेरिंग.
हां,
आप आमच्या ह्या भागामध्ये लोड बेरिंगला कुठल्याही तऱ्हेचा प्रॉब्लेम येत नाही, <coughs> कारण आमची ही जमीन आहे ही कात्री आणि कडक जमीन आहे.
बरोबर. कडक जमीन एकदम. बरोबर. हां, ज्या ठिकाणी
आणि ज्या ठिकाणी पाण्याचा मोठ्यापणे स्रोत असतो, गा म्हणजे पाणथळी भाग असतो, तिथे आर सी सी बांधकाम व्हायला पाहिजे पिलर टाकून.
आर सी बांधकाम करतो म्हणजे पिलर टाकून असं. बरोबर. आणि लोड बेरिंग म्हणजे आपण नॉर्मली भिंती करून रिंग फिरून करतो ते.
हां,
ओके. तर अशा दोन प्रकारे कोकणात बांधकाम होतं. तर तुम्हाला जर कुठे तुमच्या घरी हां
आणि कुठेही माणसाने थोडक्यात सांगायचं झालं तर आज बजेट कमी असेल स्लॅब घालण्यासाठी तर ते बांधकाम होतं ना त्या तऱ्हेतच व्हायला पाहिजे.
बरोबर. पण तरतूद करून ठेव.
भविष्यात आपण काहीतरी करू.
बरोबर, तरतूद करून ठेवावी.
उद्या प पत्रे काढले किंवा आपण त्याच्यावरती स्लॅब घालू शकतो, पण उद्या समस्या नाही आल्या पाहिजे की आपलं खालती मजबूत नाही.
हां, बरोबर बरोबर. पाय
म्हणून आम्ही बांधकाम करतो त्या तऱ्हेतच करतो.
आता हे स्लॅबचं घर आहे की पत्र्याचं आहे?
हे स्लॅबचं घर आहे, स्लॅबचं घर आहे.
स्लॅबचं घर आहे. ओके. आणि जर पत्र्याचं असेल तर तुम्ही अरेंजमेंट ठेवता तशी?
अरेंजमेंट अगोदरच ठेवतो, या लोड बिरिंगनेच आम्ही अरेंजमेंट ठेवतो.
हां, म्हणजे भविष्यात छप्पर बदललं फक्त.
आणि एखाद्या मालकाची परिस्थिती नसेल आम्ही त्याला सांगतो की आज तुझी परिस्थिती नसेल आर्थिक खर्च करण्याची, पण त्या तऱ्हेमध्ये हे बांधकाम पहिल्या आधी त्या लेवललाच व्हायला पाहिजे.
हां. हं. बरोबर बरोबर. तर अशा प्रकारे हे छोटे छोटे पॉईंट आहेत, पण लक्षात ठेवले तर आपलं घर सुंदर घर होऊ शकतं आणि भविष्यातली समस्या कमी होऊ शकतात. तर तुम्ही मस्त माहिती दिली, सुंदर सुंदर. आता आपल्याबरोबर बाळा कसले सुद्धा आहेत. आणि तुम्ही साधारण किती वर्षे म्हणजे सेंटरिंगचं काम करता?
आमची झाली बत् बत्तीस तेहतीस वर्षे झाली.
Okay okay.
हो.
आणि जर कोकणात कोणाला घर बांधायचं असेल तर तुमच्याकडून काय मार्गदर्शन करा म्हणजे तुम्ही?
आमच्याजवळून कसं माहिती आहे, हे आधी मेन म्हणजे शिगांचा प्रश्न आहे.
हां. बरोबर. हां हां.
ते स्टील जे आहे की ना ते हेवीच वापरलं पाहिजे.
बरोबर, साध्या क्वालिटीचं वापरून उपयोग नाही.
हां, साध्या क्वालिटीचं वापरून त्याचा काही उपयोग नाही, म्हणजे तो भविष्यात त्याचा काही हे होत नाही.
म्हणजे हेवी म्हणजे कुठचं साधारण ब्रँड कुठचा?
साधारण टाटा म्हणा किंवा जिंदाल म्हणा, हे जे आहे की नाही, हां हां, त्याची क्वालिटी चांगली आहे जरा.
हां, त्यात हां त्याची क्वालिटी आहे. ओके ओके. त्याचा स्लॅब मजबूत राहतो.
हां, म्हणजे इतर ह्याच्यापेक्षा हां, स्लॅब मजबूत राहतो.
बरोबर. म्हणजे थोडं मटेरियल कॉस्ट वाढेल पण तुमचं एकदाच काम होईल.
हो. हां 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 हां.
आणि साधारण म्हणजे मटेरियल कॉस्टमध्ये किती फरक पडतो साधारण टक्केवारी म्हणजे?
साधारण टक्केवारी म्हणजे जास्त असं हे नाही.
हां, म्हणजे जर हां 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 ते दहा वीस टक्क्याने तुमचं किंमत वाढेल पण मजबूत होईल.
टाटा टाटाची जी हे आहे ना स्टील, ते जरा महाग आहे. हो हो हो, ते मजबूत होईल, मजबूत होईल.
ओके. तर तुम्ही म्हणजे तुमचा सल्ला असा आहे की चांगल्या क्वालिटीचं सामान वापरा.
हो. हां हां, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल, आणखी हे सिमेंटसुद्धा चांगल्या क्वालिटीचं असावं.
हां, बरोबर. ओके.
हां हां, आता मजबूत होणार आणि त्याचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित असावं.
तर चांगल्या ब्रँडचं सिमेंट वापरून तुम्ही मजबूत घर बनवू शकता. बरोबर बरोबर.
ते प्रमाण कसं माहिती आहे, प्रमाण तीनास एक अशा पद्धतीने ते असायला पाहिजे.
हां, मज हां हो, म्हणजे माल बनवते मी.
हां, माल बनवते तीन चार एक. ओके.
आता यांनी जो पॉईंट बोलला सिमेंटचा, तर सिमेंटबद्दल काय असं म्हणजे वेगळे प्रकार का सिमेंटमध्ये?
हो.
सिमेंटमध्ये दोन भाग येतात.
हां.
सिमेंटमध्ये हे बांधकामसाठी सिमेंट वेगळं येतं, हां, आणि कॉन्क्रीटसाठी प्लस येतं.
ओके. हां. ओके.
प्लस येतं ते कॉन्क्रीटसाठीच सेपरेट येतं.
सेपरेट येतं. ओके.
आणि स्लॅबसाठी ह्या कॉन्क्रीटसाठी किंवा बेरिंगसाठी हे प्लस सिमेंट येतं.
हां हां
मग अल्ट्राटेकमध्ये असेल, जे केमध्ये असेल, एस एस सीमध्ये असेल, त्या दराने व्हायला पाहिजे.
हां. ओके.
कॉन्क्रीट सिमेंटने कॉन्क्रीट वापरायला पाहिजे.
बरोबर. आणि हे बांधकामासाठी वेगळं सिमेंट येतं, ते कुठचं असतं जनरली?
आणि त्याचा बांधकामासाठी वेगळं, बांधकामामध्ये एक त्रेचाळीस ग्रेडमध्ये येतं आणि ह्याच्यामध्ये प्लस येतं, concrete plus.
ओके ओके. प्लस येतं. Okay Okay. हां, लोकांना फरक माहिती आहे, लोकांना सिमेंट माहिती आहे फक्त.
हां, आता हे जे सिमेंट वापरलेलं आहे आम्ही, हे सिमेंट जे के सुपरचं सिमेंट आहे.
हां. हम्म, हम्म. ओके.
हे बांधकाममध्ये आहे, म्हणजे हे प्लसमध्ये आणि बांधकाममध्ये झालेलं हे रेग्युलरमध्ये.
बरोबर. हां हां. बरोबर. हे रेग्युलरसाठी म्हणजे रेग्युलर सिमेंट वापरलं आणि याच्यामध्ये
हां, प्लसचा रेट हा जादा असतो, चा प्रत्येक गोणीला चाळीस रुपये एक्स्ट्रा असतात.
ओके, पण तुम्हाला ते गरजेचं आहे करणं, कारण त्याच्यामुळे मजबूत बांधकाम होतं.
गरजेचं आहे, मजबूत होतं ते, कॉन्क्रीटसाठीच येतं, ते बांधकामासाठी येत नाही प्लस सिमेंट.
ओके ओके.
तर अशा प्रकारे छोटे छोटे पॉईंट आहेत जे मालकांना माहिती पाहिजेत, जेणेकरून तुम्ही घर बांधाल तेव्हा त्या पॉईंटचा विचार कराल. ओके, तर तुम्ही चांगली माहिती.
आणि आता आपण
निरोम गावात आहोत, त्यांच्याच गावी आहोत. आणि या घराचे मालक कोण आहे सध्या?
अनंत तावडे.
आनंद तावडे यांचं घर आहे.
हां, हे नोकरी धंद्यानिमित्त मुंबईला आहेत.
ओके, हे तुम्ही हां, त्याच्यामुळे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट तुम्ही स्टार्ट टू एंड घेतलं आहे.
हां, हे पोझिशनमध्ये त्यांना फक्त चावी द्यायची आहे.
ओके, हां हां, ओके. हे तेव्हा तुमचं का काम केव्हापर्यंत पूर्ण होईल साधारण?
साधारण मार्च एंडिंगपर्यंत पूर्ण होईल, होळीपर्यंत पूर्ण होईल.
म्हणजे होळीपर्यंत? ओके, तुम्ही दसऱ्याला चालू केलं, होळीपर्यंत पूर्ण. तर अशा प्रकारे यांचा कामाचं स्पीड आहे आणि कामाची क्वालिटीसुद्धा आहे. तर अशा प्रकारे हे भरपूर भरपूर. आणि आता पण एक सराउंडिंग बघूया, पूर्ण परिसर दाखवा कसा प्रकार आहे तो. तर हे बघा त्यांनी कशा प्रकारे बांधकाम केलं ते बघूया.
हा, ही दक्षिण दिशा.
ही दक्षिण दिशा आहे. ओके,
दक्षिण दिशेला हिंदू धर्मामध्ये पुढं असू नये, समोर दर्शनी.
ओके, समोर असू नये, बरोबर. त्याच्यामागे सायंटिफिक रिझन पण आहे, बरोबर.
सायंटिफिक आहे, सायन्स आहे.
मॅग्नेटिक वेव्ज आपल्या ज्या पृथ्वीच्या आहेत त्या उत्तर दक्षिण असल्यामुळे, म्हणजे काही टेक्निकल पॉईंट आहेत जे सायन्सने पण सांगितलं की आपलं vastushatra बरोबर आहे.
ही पूर्व दिशा आहे.
ही पूर्व दिशा आहे. ओके, आणि याला रोड पश्चिमेला असल्यामुळे हा पूर्व पश्चिम घर आहे नाही?
हा,
ओके, तर असं संपूर्ण.
पश्चिमेला पुढं आहे.
ओके, तर तुम्ही असलेल्या जागेत म्हणजे याचे इथे पूर्वी घर होतं तेच हे करून तुम्ही नवीन केलं.
हा, पहिलं जे ह्यांचं घर होतं जुनं होतं, मोडकळीस आलेलं होतं, त्याला पूर्ण जमीनदोस्त करून पूर्ण हे घर त्याच्यावरती नवीन बांधलेलं आहे,
हम्म, हम्म. ओके, ते हां, आणि ते त्याच आकाराचं की वाढवलं आकार तुम्ही?
वाढ वाढवलेलं आहे.
ओके ओके, पहिले छोटं होतं.
हां, ही उत्तर दिशा.
हम्म. हम्म, हम्म. अशा प्रकारे सभोवताली जागा सुद्धा सोडली प्रॉपर.
प्रॉपर चारी बाजूने जागा सुटेबल व्हायला पाहिजे, तरच त्या घराला हे येतं,
हम्म, हम्म. बरोबर
शोभा येते.
बरोबर.
परिसर हा मोकळा पाहिजे चारी दिशेने.
हम्म, हम्म. तर अशा प्रकारे पूर्ण घर बघितलं आपण.
आणि ही जी आहे पश्चिम दिशा.
ही पश्चिम दिशा जो समोर बाजू आहे रोड साईड. आणि हे आता पिलरचं काम चालू आहे, मधला पिलर ओततायत, म्हणजे आज हा ह्याचं सेंटरिंग चालू आहे.
बांधकामामध्ये क्वालिटी महत्त्वाची असते,
बरोबर बरोबर. क्वालिटी बांधकाम करणं महत्त्वाचं, मजबूत बांध,
क्वालिटी महत्त्वाची असते.
आणि तेच क्वालिटी सामान वापरूनच होतं. <laughs> कारण बा आता सध्या बा बाजारात बोगस सामानसुद्धा आहे आणि ते वापरून नंतर भविष्यात मग त्रास होतो.
हां,
बरोबर.
ह्या भिंतीची साईज आहे हे नऊ इंचाने जाडीला आहे, नऊ इंचाने चिरा आहे.
ओके, चिरा. हां, आता नऊ बाय चौदाच्या साईजचा चिरा येतो ना?
आठ नऊ चौदा हा लिंगडाळ चिरा आहे, लिंगडाळ गावमधून आलेला.
ओके ओके, मजबूत. देवगडचा. हां, देवगड लिंगडा.
आणि बांधकाम करते वेळी अगदी फिनिश दगड असला नाही पाहिजे.
हम्म. हां, असं रफ पाहिजे थोडं.
जर घराला प्लास्टर करायचं असेल तर त्याला ही हे जे होल म्हणतात ही भोकं असायला पाहिजे, होल असायला पाहिजे, तर त्याला प्लास्टर मजबूत पकडतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
आणि जर फिनिश दगड असेल, पॉलिश दगड असेल, त्याला होलच नसेल तर त्याला पॉ प्लास्टर हे पकडत नाही, काही दिवसांनी पोकळ होतं ते आणि सोडून देतं सिमेंट.
हम्म, हम्म. बरोबर, आणि ते निघून जा सोडून देतं. बरोबर आहे. त्यामुळे हे होलवाले दगड महत्त्वाचे आहेत. चिरा होलवाला पाहिजे, बरोबर.
आणि पॉलिश दगड कशासाठी आणि होल नसलेला, एखाद्याला प्लास्टरच करायचं नसेल, मोल्डिंगमध्ये घर बनवायचं असेल, डिझाईनमध्ये जर घर बनवायचं असेल तर त्याला होल नाही पाहिजे, त्याला फिनिश पाहिजे, फिनिशिंग.
हम्म. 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 फिनिशिंगवाला पाहिजे म्हणजे म्हणजे हां.
मग त्याच्यानंतर आपण त्याच्या दगडावरती जे ऑइल मारतो, ऑर्निश मारतो, कलर मारतो, ते त्याच्याने ॲट्रॅक्टिव्ह दिसतो.
हम्म.
पण <coughs> हो हो पण त्याला खर्च जास्त येतो.
तुम्ही तशा टाईपचं पण काम करता ना? ओके ओके. फक्त बरोबर बरोबर. कारण ते
आणि याच्यामध्ये प्लास्टर बसायचं असेल ते मात्र असा दगड पाहिजे.
असं दगड पाहिजे, बरोबर. ओके. म्हणजे चिरेबंदी घरसुद्धा होऊ शकतं, फक्त त्याच्यात खर्च जास्त असतो पॉलिशचा आणि बाकीच्या गोष्टीचा, आणि त्यात मजुरी पण वाढते कारण फिनिशिंग.
हां, वाढते, कारण ते सेंटीमीटरवरती जो गौंडी काम करणारा दगड बसवणारा असतो त्याचा हा दर सेंटीमीटरवरती असतो, स्क्वेअर फूटवरती असतो.
हां हां. ओके ओके. बरोबर. तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या
आणि हा जो दगड लावला जातो हा शेकडेवारीवर लावला जातो,
बरोबर, त्याच्यामुळे त्याच्यात कॉस्टिंगचा फरक होतो.
कॉस्टिंगचं वाटतं,
पण तुम्ही म्हणजे समोरचा कॉस्ट द्यायला तयार असेल तर तुम्ही करून देऊ शकता.
करून देऊ शकतो.
तर तुम्हाला पाहिजे तसं घर तुम्ही बांधून घेऊ शकता. आणि सेंटरिंगच्या शिगा कट होतात. आता हे लेंटर केव्हापर्यंत पूर्ण होईल?
लेंटल दोन दिवसात होईल.
दोन दिवसात होईल ना?
होय होय.
लेंटरचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे यांचं काम चालू आहे आणि यांच्या म्हणजे राऊत यांनी सांगितल्याप्रमाणे सहा महिन्यात एक चांगलं घर तयार होऊ शकतं.